nashik शहरातील महात्मानगर सारख्या उच्चभ्रू वस्तीतील पंड्या हॉस्पिटलमध्ये गेल्या तीस वर्षांपासून अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची धक्कादायक माहिती महानगरपालिकेच्या वैद्यकीय पथकाच्या छाप्यात उघड झाली आहे. माता मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांना ही बाब निदर्शनात आली आहे. गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचा मोठा साठाही या ठिकाणी आढळून आल्याने तात्काळ पंचनामा करत अवैध गर्भपात केंद्र चालविणाऱ्या डॉक्टर आर एम पंड्या यांच्या विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. गुन्हा दाखल करण्याची ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. महात्मानगर येथे गेल्या तीस वर्षांपासून पंड्या हॉस्पिटल आहे. केवळ एमबीबीएस शैक्षणिक अर्हता असलेल्या डॉक्टर पंड्या यांच्याकडून या ठिकाणी सहा बेडचे रुग्णालय चालविले जात होते. या रुग्णालयात प्रसूती झालेल्या एका महिलेचा मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे दुसऱ्या एका रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना मृत्यू झाला आहे. महानगरपालिका क्षेत्रामध्ये कोणत्याही मातेचा मृत्यू झाला तर त्याची चिकित्सा करण्यासाठी माता मृत्यू समिती असून या समितीचे प्रमुख असलेले महानगरपालिकेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण, सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत शेटे यांनी सोमवारी अचानक सकाळी पंड्या हॉस्पिटलला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी रुग्णालयांची कागदपत्रे तपासणी केली असता सदर रुग्णालयाची गेल्या तीस वर्षांपासून महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडे नोंदणीच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या ठिकाणी प्रसूतीपासून तर अवैध गर्भपातापर्यंत सर्व प्रकारचे उपचार होत असल्याची माहिती प्रथमदर्शनी समोर आली आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागावर अन्न औषध प्रशासन व गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. डॉक्टर पंड्या यांच्या विरोधात महानगरपालिकेने गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
अ, खरं तर ह्या हॉस्पिटलला आम्ही आज आमची समितीची एक बैठक होती, माता मृत्यू अन्वेषण समिती असते आणि या ठिकाणी एक अ, प्रसूती झाली होती आणि त्या प्रसूतीला त्यांनी रेफर केलं आणि दुसऱ्या ठिकाणी ती माता दगावली. त्या चौकशीत आम्ही इथे आलो होतो आणि त्या चौकशी दरम्यान आम्हाला इथे आढळ असं आढळलं की ह्या हॉस्पिटलची नोंदणीच नाही आहे. nashik महानगरपालिकेकडे कुठल्याही प्रकारची या हॉस्पिटलची नोंदणी नाही. जवळपास तीस ते पस्तीस वर्षाचं जुनं हॉस्पिटल वा-, वाटतं हे. आणि त्याचबरोबर जे डॉक्टर आहेत ते एम बी बी एस आहेत आणि बरेचसे वरिष्ठ डॉक्टर दिसतात. मात्र कुठल्याही एम टी पीसाठी किंवा ह्याच्यासाठी परवानगी नाही, त्यांना नोंदणी नाही किंवा नूतनीकरण पण नाही आहे, तरीसुद्धा इथे प्रसूती होतात आणि सिझेरियन सेक्शन पण होतात. आत्ताही आम्ही जेव्हा आलो तेव्हा समितीला असं आढळलं की इथे एक सिझेरियन सेक्शन झालेली एक माता ॲडमिट होती. आणि नंतर आम्ही हे सगळं आम्हाला चौकशी करताना काही वेगळ्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या, त्या भयानक होत्या. आणि त्याच्यात ज्या हे होत्या गर्भपातासाठी ज्या गोळ्या औषधं वापरतात त्या गोळ्या औषधं त्यामध्ये आम्हाला आढळून आल्यात. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची औषधं पण आम्हाला काही जे आहेत अँटीबायोटिक बऱ्या प्रमाणामध्ये आढळलेत. तर आम्हाला थोडा संशय वाटला की हा काय प्रकार आहे, त्यामुळे आम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयना बोलवलं आणि त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा बोलवलं. पुढील जो आता आम्ही समितीने पंचनामा केला आणि तो पंचनामा आम्ही पोलीस स्टेशनला सुपूर्द करू आणि पुढची जी कारवाई आहे, ही चौकशी वगैरे ती पोलीस मार्फत होईल. खरं तर आता ही गर्भपात होण्यात होत असेल अशा ज्या गोळ्या औषधावरनं जो साठा आहे त्याच्यावरनं आढळतं आणि ही खरोखर गंभीर बाब आहे. जे राज्य शासनाच्या ज्या काही सूचना आहेत आणि त्याच्यानुसार पुढील कारवाई करता येईल. नाही, आमच्या माझ्या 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 सार्वजनिक आरोग्य विभागाचा हाच एक हे आहे की आम्ही सगळी टीम आणि माझ्याकडे जी P C P N D T team आहे, जी माता मृत्यू अन्वेषण आणि एम टी पीची जी टीम आहे, त्या टीमचा आम्ही प्रत्येक मिटिंगमध्ये आम्ही चर्चा करतो.
तर या संदर्भातून लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
ज्या गोष्टी असं तुम्हाला कोणा ऐक्यू जरी असेल किंवा असं आढळलं तुम्हाला तर ती आम्हाला सांगा आणि समितीने एक निर्णय घ्या आणि त्या ठिकाणी न सांगता असं आपण एकत्र जाऊन भेट देऊया. आणि ज्या क्षणी जसं आज इथे आम्ही वेगळ्या चौकशीला आलो आणि वेगळंच आढळलं, अशा आढळण्याची शक्यता पण आहे. त्यामुळे आमची टीमवर्क चालू आहे. पुढे अजून भविष्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी अशा भेटी देऊन जे काही आमच्या निदर्शनास आहे त्याच्यावर कारवाईसाठी प्रयत्न करू. नाही, त्यांचं आता आम्ही आम्ही आम्हाला त्यांनी एक सर्टिफिकेट प्रोड्यूस केलं आणि त्याच्यामध्ये असं होतं की एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी रजिस्ट्रेशन शहाण्णवमध्ये घेतलं, एक वर्षासाठी त्यांनी तेव्हा नो नोंदणी केलेली होती.
तरी परवानगी घेतलेली हॉस्पिटलच्या.
पण ते पण ते जे सर्टिफिकेट आहे ते पण त्याच्यावर काहीच नाही, शिक्का नाही, काही नाही आणि कुठल्याही डॉक्टरची स्वाक्षरी नाही. त्यांनी टाईप केलेलं एक सर्टिफिकेट आम्हाला जुनं झेरॉक्स त्यांनी दिलं आम्हाला. त्यावरून असं आढळलं की त्यांनी कधी नोंदणी केलेलीच नसावी. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे सध्या तरी ह्या पंड्या हॉस्पिटल नावाचं कुठल्याही हॉस्पिटलची नोंदणी नाही. महापालिकेकडे आता ह्या हॉस्पिटलची नोंदणी नाही. निश्चितच आम्ही पुढे सील करण्यासाठी माननीय आयुक्त सर डॉक्टर अशोक करंजकर आणि माननीय अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.